नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात भगवंत दत्तात्रयांना विशेष महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रयांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रयांच्या अवतारापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी उत्सवाची पर्वणीच असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे विश्वास देणारे भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जप सह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण त्या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने जास्त कार्यरत असतं आणि म्हणूनच आपल्याला या एका झाडाची सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर भरभरून कृपा होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट, विघ्न, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाचे भरभरून प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. आपल्याला स्वामी प्रगट दिना दिवशी औदुंबर वृक्षाची किंवा वटवृक्षाची पूजा आणि सेवा ही करायची आहे. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वटवृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाची नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्त होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मोजन्मीची पापे नष्ट होतील व इच्छित फलप्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला वटवृक्ष किंवा औदुंबर झाडाची पूजा आणि सेवा करायची आहे. तर यासाठी आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तूप नसेल तर तिळाचे तेल घेतले तरीही चालेल. आता आपल्याला दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचा आहे. तसेच आणि आपल्यासोबत हळदी कुंकू व एक तांब्यात पाणी घेऊन जायचं आहे. तसेच आपल्याला पिवळ्या रंगाची तीन फुलंही घ्यायची आहे. अगदी तुम्ही झेंडूची पिवळ्या रंगाची फुलं घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला तीन अक्षदा घ्यायच्या आहेत. या अक्षदा अखंड असायला हव्यात. आता या अक्षदांना आपल्याला थोडीशी हळद लावायची आहे, तसेच धूप घ्यावे. हे सर्व सामान घेऊन आपल्याला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. अगदी एखाद्या मंदिरात किंवा तुमच्या अवतीभोवती जिथे हे वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचं आहे. वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. फुलांच्या पाकळ्या किंवा तांदळाचे आसन आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर आपण जे जल आणलं आहे ते झाडांच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. आता तो दिवा आपण प्रज्वलित केला, त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. तसेच औदुंबर वृक्षाला देखील हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत. आता ज्या तीन अक्षदा आपण पिवळ्या करून घेऊन गेलेलो आहोत त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत आपल्याला या तीन अक्षदा सुद्धा औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायच्या आहेत. अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्या मनातील जी पण इच्छा आहे ती आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ बोलायची आहे. जसं की धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, विवाहाची इच्छा असेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती असेल, जी काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल ती आपल्याला मनोभावे औदुंबर वृक्षाजवळ बोलायची आहे. आता जेव्हा आपण ही इच्छा बोलत असतो तेव्हा आपले मन सकारात्मक असायला हवे. म्हणजे माझी कठीणातील कठीण इच्छा हे पूर्ण होणार आहे असे पॉझिटिव्ह राहावे तर नक्कीच ती पूर्ण होणार. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना देखील श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा करताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण कोणासोबतही बोलायचं नाही. मनोभावे आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जाताना थोडीशी साखर किंवा खडीसाखर घेऊन जायची आहे, कारण औदुंबर वृक्षाखाली खूप मुंग्या असतात. ही साखर मुंग्यांना खायला दिल्याने आपल्याला अनंतपटीने पुण्य फळ हे प्राप्त होते.
कारण स्वामी महाराजांना अन्नदानाची सेवा अतिशय प्रिय आहे. सर्व दानांमध्ये सर्वोच्च दान म्हणजे अन्नदान. आता ही सेवा तुम्ही स्वामी प्रकट दिना दिवशी अवश्य करायची आहे. तसेच दर गुरुवारी सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. प्रत्येक वेळेला औदुंबर वृक्षाजवळ जात असतील तेव्हा आपल्याला याच पद्धतीने सेवा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मनातील इच्छा देखील बोलायची आहे. इच्छा बोलताना आपल्याला औदुंबर वृक्षाच्या झाडाला दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे आणि मग आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. त्याचबरोबर ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंना असं बोलायचं आहे की तुम्ही पण माझ्याबरोबर चला. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याचे फळ मिळते. तसेच या झाडाचे एक लक्ष प्रदक्षिणा पूर्ण केल्यानं कुष्ठरोगसारखं भयंकर रोग देखील बरे होतात. औदुंबराच्या खाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराच्या सेवेने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. आणि म्हणून आपल्याला सुद्धा स्वामी प्रकट दिनी औदुंबर वृक्षाची किंवा वटवृक्षाची आणि सेवा करायची आहे. धन्यवाद.